राजेंद्र क्लॉथ, गेल्या 55 वर्षांची परंपरा. लग्न बस्त्यासाठीचे भव्य दालन, शालू, पैठणी तसंच लेटेस्ट फॅशनच्या साड्या, नामांकित कंपन्यांचे दर्जेदार सुटिंग शर्टिंग, नवरदेवाच्या कपड्यांसाठी स्वतंत्र विभाग, ज्यामध्ये ब्लेझर, शेरवानीच्या अनेक व्हरायटीज, नऊवार साड्यांचे अनेक प्रकार, देण्याघेण्याच्या साड्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग, ब्रँडेड जेंट्स, लेडीज आणि चिल्ड्रन्स वेअरसाठी अद्ययावत शोरूम राजेंद्र फॅशन. शिवाय घराच्या सजावटीसाठी फर्निशिंगचा स्वतंत्र विभाग. Rajendra cloth store, main road, Sangamner.
Ahmednagar जिल्ह्याच्या कृषी, आरोग्य आणि शिक्षण क्षेत्रामध्ये मोलाचं योगदान देणारे माजी आमदार किबा उर्फ काकासाहेब म्हस्के यांच्या स्मृतिप्रित्यर्थ देण्यात येत असलेल्या स्मृती पुरस्कारांची घोषणा काकासाहेब म्हस्के मेडिकल फाउंडेशनचे कार्यकारी विश्वस्त डॉक्टर सुभाष म्हस्के यांनी पत्रकार परिषदेत केली आहे. काकासाहेब म्हस्के यांच्या जयंतीनिमित्तानं 5 मेला या पुरस्कारांचं वितरण होणार आहे. नेवासा फाटा येथील त्रिमूर्ती पावन प्रतिष्ठान शैक्षणिक समूहाचे संस्थापक साहेबराव घाडगे पाटील यांना शिक्षणभूषण पुरस्कार, ज्येष्ठ पत्रकार मोहिनीराज लहाडे यांना वृत्तभूषण पुरस्कार, माजी नगरसेवक भाऊसाहेब उडानशिवे यांना समाजभूषण पुरस्कार, तर साहित्यिक गीताराम नरवडे यांना साहित्यभूषण पुरस्कार आणि आळेफाटा येथील डॉक्टर हबीब शेख यांना आरोग्यभूषण पुरस्कार देण्यात येणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेमधून प्राचार्य नितीन ठुबे यांनी दिली.
दरवर्षीप्रमाणे कैलासवासी काकासाहेब म्हस्के स्मृती पुरस्कार आपण यावर्षी 5 मे रोजी देणार आहोत. अहमदनगर जिल्ह्याच्या कृषी, आरोग्य, शिक्षण क्षेत्रात मोलाचे योगदान देणारे माजी आमदार किबा उर्फ काकासाहेब म्हस्के यांच्या स्मृतीप्रित्यर्थ देण्यात येत असलेल्या स्मृती पुरस्काराची घोषणा काकासाहेब म्हस्के मेमोरियल मेडिकल फाउंडेशनचे विश्वस्त, कार्यकारी विश्वस्त डॉक्टर श्री सुभाष म्हस्के सर यांनी पत्रकार परिषद नुकतीच आज जाहीर केलेली आहे. काकासाहेब म्हस्के यांच्या जयंतीनिमित्त 5 मे रोजी या पुरस्काराचे वितरण करण्यात येणार असल्याचे डॉक्टर म्हस्के सर यांनी आज सांगितलेले आहे. तर या पुरस्काराचे जे आज मानकरी निवडलेले आहेत त्याच्यामध्ये सर्वप्रथम <clears throat> Nevasa फाटा येथील त्रिमूर्ती पावन प्रतिष्ठान शैक्षणिक समूहाचे संस्थापक माननीय श्री साहेबराव घाडगे पाटील यांना शिक्षण भूषण पुरस्कार, त्यानंतर <clears throat> अहमदनगर येथील ज्येष्ठ पत्रकार मोहिनीराज लहाडे यांना वृत्तभूषण पुरस्कार, सामाजिक कार्यकर्ते तथा माजी नगरसेवक भाऊसाहेब उडनशिवे यांना समाजभूषण पुरस्कार, त्यानंतर टाकळी खातगाव तालुका नगर येथील साहित्यिक गीताराम नरोडे यांना साहित्यभूषण पुरस्कार, तर आळेफाटा जिल्हा पुणे येथील डॉक्टर हबीब शेख यांना आरोग्यभूषण पुरस्कार देण्यात येणार असल्याचे घोषणा डॉक्टर म्हस्के सर यांनी आज केलेली आहे.
ओके.
तसेच <clears throat> कृषी क्षेत्रातील योगदानासाठी ॲडव्होकेट सचिन जगताप सर यांचा गौरवही त्या दिवशी करण्यात येणार आहे. ज्येष्ठ कृषीतज्ञ कैलासवासी भास्करराव म्हस्के यांच्या स्मृतिप्रित्यर्थ देण्यात येणारा यंदाचा कृषीरत्न हा विशेष पुरस्कार सेंद्रिय शेती आणि नाविन्यपूर्ण पीक प्रयोगांसाठी महाराष्ट्र शासनाच्या शेतीनिष्ठ शेतकरी पुरस्कार विजेते माजी जिल्हाध्यक्ष, माजी जिल्हा परिषद सदस्य तथा अहमदनगरच्या आयुर्वेद गुन्हे सॉरी गंगाधर शास्त्री गुन्हे आयुर्वेद कॉलेजचे सचिव ॲडव्होकेट सचिन अरुण काका जगताप यांना जाहीर करण्यात येणार असल्याची माहिती डॉक्टर म्हस्के सरांनी आज दिलेली आहे.
यामध्ये कृषीरत्न हा विशेष पुरस्कार सेंद्रिय शेती आणि नाविन्यपूर्ण पीक प्रयोगांसाठी महाराष्ट्र शासनाच्या शेतीनिष्ठ शेतकरी पुरस्कार विजेते माजी जिल्हा परिषद सदस्य सचिन अरुण काका जगताप यांना जाहीर करण्यात आलाय, असं देखील या पत्रकार परिषदेतून सांगितलं गेलंय. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
अमृताची गोडी येई गाईच्या दुधाला, क्रांतीची ही भेट देऊ दुग्ध क्षेत्राला.
हळद तुळस शतावरी हाय प्रोटीन युक्त, रोगराई पासून होईल गाय आपुली मुक्त.
रोगप्रतिकारक शक्तिवर्धक स्वदेशी आयुर्वेदिक खाद्य, गव्यम पशुखाद्य, गव्यम पशुखाद्य, गव्यम पशुखाद्य,
गव्यम पशु आहारामध्ये 15 प्रकारच्या कडधान्यांचे व उच्च लॅब प्रमाणित आयुर्वेदिक औषधांच्या योग्य मिश्रणामुळे गायीचे आरोग्य अतिशय उत्तम राहते व दुधाची क्वालिटी तसेच दूध देण्याची क्षमता यामध्ये प्रचंड सुधारणा होते.
गव्यम पशुखाद्य.